नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, sudhir mungantiwar यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर महाराष्ट्र विधानसभेत महायुती सरकारवर जोरदार टीका केली असून बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनात बोलताना ते सरकारला उद्देशून काय म्हणाले पाहुयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती.
sudhir mungantiwar.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी मी इथं उभा आहे. अध्यक्ष महाराज, मी सर्वप्रथम या महाराष्ट्राच्या जनतेला धन्यवाद देईल. महाराष्ट्राच्या महायुतीला मतदान करणाऱ्या तीन कोटी अकरा लक्ष दहा हजार एकशे शेहेचाळीस मतदारांचे आभार मानेन की त्यांनी महायुतीचं सरकार जनहितासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पातलं रयतेचं राज्य निर्माण व्हावं यासाठी महायुतीला निवडून दिलं. मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे वीस हजार कोटी. अध्यक्ष महाराज, मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनावर आपण किती खर्च करतो. अध्यक्ष महाराज, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बेचाळीस लाख सातशे अठरा कोटी होता. किती वाढ झाली दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये? त्याच्यामध्ये वाढ झाली सोळा हजार तीनशे सोळा कोटींनी आणि खर्च झाला एक लक्ष एकोणसाठ हजार चौतीस कोटी. आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली? एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी, म्हणजे तेरा हजार सातशे सव्वीस कोटीची. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात? तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी. म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज, तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी, दिलीच पाहिजे. एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देताना तिजोरीत, ठीक आहे, तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही. मला वाटतं की तुम्ही बेल वाजवली अध्यक्ष महाराज, मग मी नाही, तुम्ही <laughs> बेल वाजवल्याने इतर मुद्द्यांवर मी जात नाही, पण कृषी विद्यापीठे समृद्ध करणे, टेक्नॉलॉजीचा महत्तम उपयोग करणे, आत्मा बेशुद्ध जागा आहे त्याला कर्मचारी देणे, कारण त्याच्यामध्ये पस्तीस टक्केच कर्मचारी आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना, कारण आता तुम्ही दोन मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष महाराज, दोन तीन मिनिटं देऊ शकाल ना.
संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं? आता म्हणाले ऑनलाईन करावं, करा ना, केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो आहे. काय झालं, नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय, तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झाले. कोणासाठी ही योजना? निराधार, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही. ते लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल, चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दिन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार, गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे दस लाख देगा. अध्यक्ष महाराज, निराधार योजनेचं अनुदान देत नाही तुम्ही. आता मग घंटी वाजवल्यामुळे माझ्या नावातच तशी घंटी आहे, ठीक आहे. वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज? मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज, या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळमध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे का आमची अध्यक्ष महाराज? तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे. क्रीडा क्षेत्रामध्ये पाचशे अडतीस कोटी अध्यक्ष महाराज, आपल्याला मिशन ऑलिम्पिक करायचं आहे. खरं तर मी माझं मागणी पत्र हे सचिवांना आपल्या अर्थमंत्री महोदय दिलं होतं, पण त्यातला एकही मुद्दा आला नाही अध्यक्ष महाराज. काय मागितलं अध्यक्ष महाराज आम्ही? अध्यक्ष महाराज, यामध्ये आपल्याला अभिमान वाटावा. माझ्या मतदारसंघातून अध्यक्ष महाराज मी अयोध्येच्या राम मंदिराला सर्व लाकूड आम्ही पाठवलं. संसदेमध्ये कोणताही खासदार कोणत्याही रंगाचा, पक्षाचा, पंथाचा, जातीचा, धर्माचा असू द्या, संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा, मी जाऊ शकलो नाही त्या दरवाजातून, पण दरवाजा मात्र आम्ही तयार केला. पीएमओ ऑफिस हे पूर्णपणे आम्ही तयार करतोय. काय मागणी केली? एक दहा एकर जागा आम्ही घेतली. Furniture F I D C, furniture industrial development corporation, forest industrial पंच्याहत्तर कोटी मागितले, अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष महाराज. का नाही दिले? तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही पाच पाचशे कोटीचा एक्सपोर्ट फर्निचरचा केला असता आम्ही, पण नाही दिले अध्यक्ष महाराज. तुम्ही एकीकडे गडचिरोलीला पाचशे कोटी रुपये रस्त्यासाठी दिले, बाकीच्यांना दिले नाही, निश्चितपणे दिलं पाहिजे. पण पाचशे कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं, आलंच नाही. मिशन ऑलिम्पिक आलं नाही. अध्यक्ष महाराज, इकडे पर्यटनासाठी दहा वर्षासाठी आपण एक लाख कोटीची घोषणा केली. ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही. आणि अध्यक्ष महाराज, हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही, पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आपण निश्चितपणे या आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज. माझ्या दोन स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे, यासाठी सोळा लाख रोजगार निर्मिती होईल. मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की सोळा लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे. ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे हे माहीतच नाही. माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना डिप्लोमा होल्डर किती आहे, मेकॅनिकल इंजिनियर किती आहे, सिव्हिल इंजिनियर किती आहे, त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे, किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे, किती I T I लागणार आहे. अध्यक्ष महाराज ते मात्र दिलं नाही. वेळेच्या अभावी शेवटचा एक मुद्दा मांडतो अध्यक्ष महाराजांनी, मी थांबतो. अध्यक्ष महाराज, आपण खनिज साठा आपल्या राज्यातल्या तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरमध्ये अठ्ठावन्न हजार चौरस किलोमीटर हा अध्यक्ष महाराज खनिज साठा आहे. साठ टक्के हा नागपूर विभागात आहे आणि त्यामध्ये चंद्रपूर गडचिरोली आहे. चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ सोळा हजार पाचशे सदतीस कोटी किमतीचा तर कोळसा आम्ही देतो. पण अध्यक्ष महाराज आमच्या या भागाकडे, या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष द्यावं ही अर्थमंत्री म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे. शक्तीपीठ करा, पण शक्तीपीठ करताना आज तुम्ही शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा शक्तीपीठ सांगितलं, केलाच पाहिजे, पण कधी? पहिल्यांदा महाराष्ट्राच्या पांधन रस्त्याला पैसे द्या ना. तुम्ही नॅशनल स्तरावर जा आणि आपण पंतप्रधान मोदींना भेटून हे पैसे वाचवायचे, ते पैसे आपण वाचवत नाही. एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबवतो अध्यक्ष महाराज, की आता इथं अधिकाऱ्यांना एकदा नाही पाच पाचदा मी सांगितलं की वित्त आयोगाचे पैसेच येत नाहीये. आज वित्त आयोगाने अध्यक्ष महाराज, त्यामुळे काय झालं अध्यक्ष महाराज, आता महाराष्ट्राच्या नगर विकास विभागाला वित्त आयोग पैसे देत नाही. का देत नाही अध्यक्ष महाराज? काय विचित्र कारण सांगतात. म्हणाले वित्त आयोगाने ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका राज्य सरकार घेत नाही तिथं आम्ही फुटी कवडी देणार नाही. ओ अध्यक्ष महाराज, आम्ही सरकार निवडणुका घ्यायला तयार आहे, कोर्ट देत नाही, कोर्टाने थांबवलाय, मग आमचे पैसे तुम्ही थांबवणार का? हे अध्यक्ष महाराज काय चालू आहे? अध्यक्ष महाराज आमच्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस कोटी पंचेचाळीस लाख हे वीस एकवीस मध्ये आले आणि आता शून्य, या वर्षी शून्य, मागच्या वर्षी अर्धा आला, पैसे बंद झाले. मग यामधली स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती अडचणी येत नाही. मग आपल्याला याच्यावर अध्यक्ष महाराज काही प्रयत्न करायचा नाही आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो अध्यक्ष महाराज, मग सरकारला आणि विशेष करून कर्मचाऱ्यांना पैसे वाचवायचेच असेल तर मी तुमच्याकडे एक कागद पाठवतो, म्हणजे वागायचं कसं असतं, नस्ती निपटारा कायदा आहे, वेळेच्या अभावी बघत नाही. हा कागद मी तुम्हाला पाठवतो, एकदा तुम्हीच वाचा, तुमचाही अंतरात्मा तुम्हाला सांगेल की आम्ही इकडे पन्नास कोटी पंच्याहत्तर कोटी एफ I D C ला देत नाही. आमच्या जिल्ह्याची घटना आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, बावीस दहा अठ्ठ्याण्णव ते सात आठ दोन हजार तीन पर्यंत एका उद्योजकाचा एक ब्रिज होता, पथकर होता. त्याच्यानंतर लवाद झाला, त्यांनी सांगितलं त्याचा पथकर संपल्यानंतर लवाद काय झाला, तो म्हणाला की मला अजून काही पैसे घेणे. एक तडवी नावाचा लवाद वागा बसला, पैसे घ्यायचा सांगितलं त्यांनी, तडवी बसला आणि त्यांनी निवाडा दिला पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्ट रुपये हे द्यावे. किती टक्के व्याजाने? पंचवीस टक्के व्याजाने, महिन्याचा पंचवीस टक्के व्याज. अतुल भाऊ, आम्ही पंच्याहत्तर कोटी मागितले राम मंदिराला, पण अधिकारी ते पैसे देत नाही, कारण तो कागदच पोहोचवत नाही मंत्र्यांपर्यंत. पंच्याहत्तर कोटी द्यायला नाही आहे. अरे आम्ही दहा एकर मध्ये शेकडो लोकांच्या हातात काम देऊ, आमचा संकल्प आहे व्हाईट हाऊस मध्ये आमचं आमचं फर्निचर वापरलं गेलं पाहिजे. काय केलं अध्यक्ष महाराज, पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्टचा निवाडा झाला. मग मंत्रालयात फाईल आली, निकालच जागा नाही. मग तो गेला कोर्टामध्ये, आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर अध्यक्ष महाराज या ठिकाणी दोन हजार आठ जानेवारीमध्ये त्यांनी जी काही रक्कम सांगितली त्या संदर्भामध्ये मग व्याज वाढवून पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये द्यायला सांगितलं. अध्यक्ष महाराज त्याला पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये दिले. पुन्हा तो कोर्टात गेला, कारण काही पैसे वाचले होते, जे काउंटिंग आहे त्याच्यामध्ये गडबड होत आहे. आणि अध्यक्ष महाराज मग काउंटिंग कशी केली अधिकाऱ्यांनी माहिती आहे, जे पैसे त्याला भरले त्याच्यावरही पंचवीस टक्के जे दोन हजार एकवीस पर्यंत देय नव्हतं. आणि किती द्यावे पैसे हे सभागृहात मी मुद्दाम लक्षात आणून देतो की एवढं वेतन दिल्यानंतर किती पैसे दिले माहिती आहे अध्यक्ष महाराज? या पाच कोटीच्या बदल्यात केस लढत लढत आपण आता त्याला पाचशे छत्तीस कोटी रुपये दिले. वाचून घ्या अध्यक्ष महाराज, लक्ष द्यायचं की नाही? रोज दोन हजार रुपये भत्ता घेतल्यानंतर जीव असा तुटतो अध्यक्ष महाराज. आपण जनतेच्या पैशातून सही करून दोन हजार रुपयाचा भत्ता घेतो आणि हे पाचशे तेहतीस छत्तीस कोटी फुटाण्यासारखे दिले. परत दिले ते दिले, सगळं मान्य आहे, पाचशे छत्तीस कोटी. अरे तुम्ही चुकीच्या पद्धतीने का दिले? म्हणून अध्यक्ष महाराज सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जाण्याचा निर्णय केला. विभागाने मंत्रालयात चार दहा दोन हजार तेवीस ला पत्र दिलं, मग तीन एक दोन हजार चोवीस ला दिलं, नऊ पाच चोवीस ला दिलं, नऊ एक पंचवीस ला दिलं. अध्यक्ष महाराज ती फाईल काही तिथून हलतच नाही की आपण पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू मध्ये जावं.
आता एकीकडे असे पैसे उधळायचे आणि दुसरीकडे मात्र आम्ही दोन चार मागण्या केल्या की पंच्याहत्तर कोटी नाही, दहा कोटी नाही, वीस कोटी नाही. अध्यक्ष महाराज, आज ही लोकशाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आहे. पण अध्यक्ष महाराज, अशा पद्धतीने मंत्रालयामधल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर अध्यक्ष महाराज, जो अर्थसंकल्प देवेंद्रजीच्या नेतृत्वात अजितदादा मांडताय त्या संदर्भामध्ये इथं झारीतले शुक्राचार्य मात्र विकासाची गंगा हे गोरगरीब चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत पोहोचू देणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, मी आता त्यांना पुन्हा एकदा पत्र देतो, कदाचित त्यांच्यापर्यंत अधिकाऱ्यांनी पत्र पोहोचवलं नसेल, ते मुद्दे लक्षात घेऊन त्या मुद्द्यावर अंमलबजावणी ताबडतोब करावी. झारीच्या शुक्राचार्यांचा अध्यक्ष महाराज बंदोबस्त करावा. ते शुक्राचार्य त्याला दर्भानी त्याचा डोळा फोडला. आम्ही विदर्भाचे आहोत एवढं लक्षात ठेवावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.